महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर नगरपंचायत आणि चेरपोली, गोठेघर, कळंबे ग्रामपंचायत हद्दीत शेकडो वृक्षांची लागवड आज करण्यात आली. या प्रतिष्ठानातर्फे वृक्ष लागवड व संवर्धन यासह आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, स्वच्छता मोहीम, कृत्रिम अवयव वाटप, विहीर नाले यांची स्वच्छता, दाखले वाटप शिबिर इत्यादी सामाजिक उपक्रम राबविले जातात. दरम्यान शहापूर येथे राबविलेल्या उपक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शहापूर नगरपंचायतचे नगरसेवक विवेक नार्वेकर, योगेश महाजन, महेश काबाडी, महिला मंडळ शाळेच्या मुख्याध्यापिका हिंदुराव मॅडम, चेरपोली ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच जगदीश पवार इत्यादी मान्यवरांसह प्रतिष्ठानचे असंख्य श्री सदस्य उपस्थित होते. सदर वृक्ष लागवड कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र भूषण तीर्थरूप श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे कार्याची तुलना होऊ शकत नसून हे प्रतिष्ठान करत असलेली समाजकार्य गौरवास्पद असल्याची भावना नगरसेवक विवेक नार्वेकर यांनी व्यक्त केली. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या स्मरण दिनानिमित्त आयोजित केलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमानिमित्त ते बोलत होते. तसेच प्रतिष्ठानचे श्री सदस्य वृक्ष लागवड करण्यासोबतच त्यांचे संवर्धन देखील करत असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.